नमस्कार. अक्षय आणि रमाचा प्लॅन वर्क झालेला असतो. अक्षय आणि रमाने मिळून जे नाटक केलेलं असतं तेव्हा आरोहीला स्वतःच्या आईची खूपच काळजी वाटते. रमाला तेवढ्यात चक्कर आलेली असते. त्यावेळेला आरोही रमाजवळ धावत जाते. आई, आई काय झालं तुला? आई उठ ना गं. आई मी तुझ्यावरती चिडले होते ना, मी चुकले, मला माफ कर. आई मी असं नाही वागणार, मी परत पैसे नाही घेणार. तेव्हा इरावती आणि मालविकाचं थोबाड बघण्यासारखं झालेलं असतं. त्या दोघीही चांगल्याच निराश झालेल्या असतात. अक्षयने रमाला उचलून घेतलेलं असतं आणि शेवटी तो स्वतःच्या बेडरूममध्ये तिला घेऊन जातो. तेवढ्यात सीमासुद्धा तिथे आलेली असते. सीमा अक्षयला म्हणत असते, काय झालं माझ्या रमाला? माझी रमा अशी झोपली आहे का? तेव्हा अक्षय बोलतो, आई, आई शांत हो, काही नाही झालं. डॉक्टर आले होते ना, त्यांनी चेक केलंय, तिला फक्त चक्कर आली, जरा विश्रांतीची गरज आहे, तिला जरा विश्रांती घेऊ दे, नंतर आपण तिच्याशी बोलूया, काही झालं नाही. तेव्हा मात्र आरोही रमाच्या डोक्याजवळ बसलेली असते, तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते, आई मी परत असं कधीच वागणार नाही, आई मला माफ कर, माझं चुकलं, आई मला माफ कर, ती सारखं सारखं म्हणत असते. त्यावेळेला लगेच रमाला शुद्ध येते आणि रमा आरोहीच्या गालावरून हात फिरवत म्हणते, बाळा बाळा मी तुला कधीच माफ केलंय. आई कधी आपल्या बाळावरती रागवते का? पण बाळा तू चुकीचं वागलीस म्हणून मी तुझ्यावरती रागवले, मला तेवढा सुद्धा अधिकार नाही का? मी तुझे लाड करत नाही का? तेव्हा लगेच आरोही म्हणते, आई आई मी परत असं कधीच वागणार नाही. तर इकडे मालविका इरावतीला म्हणत असते, झालं सगळं काही फ्लॉप झालं, बघितलं ना, अहो सगळं काही बिनसलं. आपण त्या आरोहीला त्या रमापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती रमा तर चालाख निघाली, चालाख. अरे तिने तर सगळं काही नीट केलं, बघितलं ती आरोही परत एकदा तिच्याजवळ गेली. तेव्हा इरावती म्हणते, गप्प बस ग, तू नोकर आहेस नोकर, स्वतःची पायरी ओळखून राहा, माझ्याशी वाद घालायचा नाही, मी जे काही करेन ना ते योग्यच करेन. ती रमा कितीही चालाक असली, माझ्या पुढे दोन पावलं असली तरीसुद्धा मी तिला भारी पडेन भारी. तेवढ्यात रमाची तिथे दणक्यात एंट्री होते. रमा मोठ्यानी बोलते, म्हणजे तू हे मान्य करतेस इरावती की मी तुझ्या दोन पाऊल पुढे आहे? इरावती तू मला कधीच कधीच माझ्या मुलीपासून लांब नाही करू शकत. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तरीसुद्धा मी माझ्या मुलीला कधीच माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्यात मला एकच आनंद मिळालाय तो म्हणजे मला माझ्या मुलीला भेटता आलंय.
मला वाटलं सुद्धा नव्हतं की मी माझ्या मुलीला कधी भेटू शकेन, पण देवाने जर का ती माझी इच्छा पूर्ण केली आहे ना, तर मी सहजासहजी तुला जिंकू देणार नाही. इरावती, मी तुझ्या आयुष्याची वाट लावेनच. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला भारी पडेनच. हे ऐकताच इरावती म्हणते, रमा जास्त खुश होऊ नकोस.
तुला काय वाटलं, आरोही तुझ्या बाजूने झाली, तुझ्या प्रेमात पडली, ती परत तुझ्या जवळ आली म्हणजे तू जिंकलीस? तर नाही, मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही, आणि मी कधीच तुला जिंकू देणारच नाही, तू कितीही प्रयत्न कर. तेव्हा रमा बोलते, इरावती अगं स्वतःचा बाजार उठव आता, कारण वेळ आली आहे तुझा बाजार इथून उठून कायमचं जेलमध्ये जायची.
तू मला नाही हरवू शकत, कारण या वेळेला एक आई आपल्या मुलासाठी आली आहे आणि आपल्या मुलीसाठी ती काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा ही आई तुला भारी पडणार म्हणजे पडणारच. तेव्हा मात्र इरावतीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, कितीही काही झालं तरी सुद्धा रमा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा रमा बोलते, तू कितीही प्रयत्न कर, मी सुद्धा इथेच आहे, तू सुद्धा इथेच आहेस, बघूया ना कोण जिंकतंय ते. तेव्हा इरावतीचा राग खूपच अनावर होतो आणि ती रमावरती हात उचलायला जाणार तेवढ्यात रमा इरावतीचा हात जोरात मुरगळते आणि म्हणते, हे बघ इरावती, माझ्यावरती हात उचलायची हिंमत करू नकोस, कारण मी अण्णासाहेब कर्णिक यांची मुलगी आहे हे तू विसरू नकोस. तुला माहिती आहे ना, नीट विचार कर, खूप मोठे बिझनेसमन आहेत ते. एकदा जर का तुला जेलमध्ये पाठवलं ना तर कायमचं पाठवेल, परत तुझं थोबाड सुद्धा बाहेर दिसणार नाही. तेव्हा मात्र इरावती चांगली चिडते आणि मोठ्याने बोलते, रमा रमा सोड मला. तेव्हा रमा जोरात तिला ढकलून देते. इरावती जमिनीवर खाली तोंडावर पडलेली असते. तेव्हा मालविका बोलते, काय चाललंय तुझं रमा, तू तर दादागिरी करायला लागलीस. तेव्हा लगेच रमा बोलते, यायचंय तुला माझ्या वाटेला, ये ना, तुझी सुद्धा मस्ती चांगलीच उतरवते, तुला सुद्धा चांगलाच इंगा दाखवते. हे बघ, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा उगाच माझ्याशी शहाणपणा करू नकोस. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझे दिवस भरलेत. तेव्हा रमा बोलते, तू जर का शाणी असशील ना तर तू आत्ताच्या आता इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि एकच सांगेन की तू परत कधीच इथे येऊ नकोस. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, मालविका मी तुला एवढ्यावर सांगते, इथून निघून गेलीस तर स्वतःच्या आयुष्याची भीक मागणार नाहीस माझ्याकडे, पण जर का माझ्या अक्षयच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर रमा काय करेल ना तुला माहिती सुद्धा नाही. आत्ताच तुला सांगते, तू निघ इथून निघ, कारण तुझं थोबाड पाहायची मला इच्छा नाही. माझ्या मुलीवरती चुकीचे संस्कार करण्याचा विचार सुद्धा करू नकोस, नाहीतर तुझी सुद्धा अवस्था या इरावतीसारखी होईल. बघ कशी तोंडावर पडले ती. तेव्हा मात्र इरावती चांगलीच घाबरलेली असते.
तेवढ्यात तिथे पार्वती आजी आलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, काय इरावती, मालविका, स्वतःचा बोजा बिस्तरा आवरा आणि इथना निघा. इरावती, तू माझी मुलगी म्हणून मी तुझ्या पाठीशी उभं राहिले, पण तू मात्र नेहमीच नेहमीच माझा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही इरावती. इरावती, तुझे दिवस भरलेत आणि त्यासाठी तुला चांगलीच शिक्षा मिळणार. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, माझ्याशी पंगा घ्यायची गरज नाही. मी काहीही करेन, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी या रमाला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, हे शक्य नाही इरावती, रमाला उद्ध्वस्त करणं आता तुझ्याच्यानी नाही जमणार. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा आता सगळं विसर इरावती, कारण दिवस तुझे भरले आहेत. इरावती, स्वतःच्या चुकांची माफी माग, अक्षयला सगळं काही सांग, अक्षयच्या मनातील रमाविषयीचे गैरसमज दूर कर. जर का तसं केलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच इरावती म्हणते, पुरे झालं, आता मला या विषयावर बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबू दे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती पार्वती आजीला बोलते, हे बघ आई, नको तिथे शहाणपणा करू नकोस, नाहीतर तुझी अवस्था उगाचच भिकाऱ्यासारखी व्हायची. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, इरावती, मी तुझ्या कोणत्याच गोष्टींना घाबरत नाही आणि कधीच घाबरणार नाही. इरावती, ही आजी आता चांगलीच चांगलीच तयार झाले तुला उद्ध्वस्त करण्यासाठी आणि रमाची साथ आहे म्हटल्यावरती तर मी तर तुला सोडणारच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा पार्वतीला चांगला चिंगा दाखवेल का? आणि इरावतीची सुद्धा तुरुंगात कायमची रवानगी करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.